मित्रांनो नमस्कार. आपण जो बैल बघतोय, खोंड जे बघतोय आपण, जी आदतमध्ये पेडगावला सहा नंबर करून सोन्या बावीस अकरा बरोबर जे हिंदकेसरीचा मान पटकवला बापूशेठ आंबेकर त्यांचा हा आदत खोंड शिव बघतोय आपण. आज मुलाखतीच्या माध्यमातून आपण बघूयात की खरेदी वगैरे शिवची कुठे झाली आणि बैल काय पद्धतीतून घेतला आणि कोणत्या पद्धतीतून संपूर्ण महाराष्ट्राला पळताना दिसेल ते पाहूयात आपण थोड्याच वेळात. अं, मित्रांनो, आपण जी बघितलं ती बापूशेठ आंबेकर यांनी जी नवीन खरेदी केली होती शिव, तो बैल आपण सर्वजण बघतोय. आज आपण बघूया की बैलगाडी क्षेत्रात एक त्यांचं चांगलं नाव आहे. एक उरुळी देवाच्या गावात चांगल्या प्रकारे त्यांनी नाव केलंय, चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे बैल होऊन गेलेत आणि उत्कृष्ट प्रकारचा एक चांगला त्यांना अनुभव आहे. ते आपण आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपण
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही.
नमस्कार.
अं, काय सांगशील, एक पहिल्यांदाच खरेदी केली चांगली आणि पहिल्या खरेदीतच बैलाने एक चांगलं नाव केलं तुमचं आणि हिंद केसरी झाला पेडगावला. सर,
खरेदी पहिली नाही तशी ती, पहिल्यांदा माझ्याकडे तो व्हाईट गोल्ड पक्ष आहे.
हम्म बर.
त्याच्यानंतर दुर्गा आता नाहीये, दुर्गा वारला.
बर. हम्म.
दुर्गा पण पहिल्याच मैदानात आणला त्यावेळेस, पहिल्या स्टार्टला पहिल्याच मैदानात हिंदकेसरी झाला.
बर.
बापूंच्या आम्ही बावीस अकरा सोन्या घेतला, तो पण आणला पहिल्याच मैदानात, चांगल्या गाड्या म्हणजे चांगल्या गाड्यांच्यात तो पण पहिल्याच महिन्यात मैदानात हिंदकेसरी झाला.
बर. हम्म.
आणि हा पण पेडगावला पहिल्यांदाच आणला आदतमध्ये.
आदतमध्ये. तरी बैलाचं साधारण वय वगैरे किती आहे का आता?
ह्याचं सोळा सतरा महिन्याचं आहे.
सोळा सतरा महिन्याचे. मग आपण कुठून खरेदी वगैरे केली का याची अशी?
अं, विदर्भ,
विदर्भमधून,
मराठवाडा, हिंगोली जिल्हा, अं, पोतराणा गावात ना, हा दत्ता मामा मुलगीर म्हणून आहेत, त्यांचे आपले संबंध आहेत.
बर. बर.
त्यांचा दु- दुर्गा पण त्यांचाच होता, बावीस अकरा सोन्या पण त्यांचाच होता आणि हा हे वासरू पण त्यांनीच दिले आपल्याला.
बर. ओके. आणि तरी काय साधारण आपण किमतीत वगैरे काय खरेदी वगैरे केला होता काय?
अं, हा नऊ लाख रुपयाला घेतलाय.
बर.
ह्याच्यात आम्ही चौघ जण आहे.
बर.
अं, विजूभाऊ राठोड म्हणून आहेत, अर्जुनचे पहिले पार्टनर होते.
बर.
मग त्यांनी आणि आपण संतोष शेटमोडक आणि जगदीश बापू, आम्ही चौघांनी ठेवलाय हा बैल.
हम्म. बर. अं, आता अं, सांगायचं मित्रांनो एक वैशिष्ट्य म्हणजे असं की बापूंनी भरपूर बैल घेतले, ते एक चांगल्या प्रकारचं नाव. अं, बऱ्यापैकी मी तुमचं नाव ऐकलंय की आज तुम्ही पहिल्यांदाच महत्वाचं म्हणजे मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही दिसताय. आजपर्यंत तुमची म्हणजे मुलाखती म्हणजे पडद्या पाठीमागचा हिरो कोण असतील तर तुमचं प्रत्येक वेळी नाव असतंय, एक बापूंचं पण चांगलं नाव असतंय, बावीस अकरा सोबत तुमचे चांगले नाव जोडलेले असतील प्रत्येक मैदानात.
बापूंचे ना आमचे म्हणजे काय संबंध घरातले आहेत, त्यामुळे ना आमचं नावासाठी काहीच नसतं, बापूंचं नसतं, माझं नसतं.
हम्म.
नाव कुणाचं कुठं घेतलं काय खाली वर झालं काय एक विषय नाही. आम्ही घरातली माणसं आहे, आमचा म्हणजे संबंध कधीच खराब नाही होणार ह्याचा.
हा, तर एवढी म्हणजे चांगले मोठ्या खरेदीचे बैल वगैरे तुम्ही खरेदी करत असताय आणि चांगल्या प्रकारे तुमचं एक नाव पण करत असतो, तर एवढे पैसे पाठीमागे लावून त्या पहिल्याच्या पाठीमागे जी खरेदी करत असताय तुम्ही, त्यात एक असं तुम्ही काय बघताय आणि एवढी खरेदीचे बैल वगैरे तुम्ही खरेदी करताय असं काय?
नाही, अं, बैल तिकडं सेकंड पॉईंट मध्ये प- पळतात तिकडं आधी विदर्भात वासरं, आणि तिकडं मग आपली जवळची माणसं आहेत चांगली मित्रमंडळी, खूप मोठा अं, सा- हे आहेत, अं, आपले मित्रमंडळी.
बर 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 हम्म.
मग त्यांना आवडलं तिकडं वासरू उघडलं की मग ते म्हणतात बापू हे वासरू घ्या ते घ्या, मग त्यातून एखादा निवडून घ्यायचं आपलं.
आता तरी साधारण किती वर्षाचा आहे का आपल्याला अनुभव बैलगाडी क्षेत्राबद्दल?
बैलगाडी क्षेत्राचा बंदीच्या आधी अं, बैल होती माझ्याकडं, बंदीत म्हणजे वीस एक वर्ष झाली.
बर. बर. तरी तुमच्या दावणीचा एखादा चांगला खोंड कोणता होऊन गेला जो तुमच्या आठवणीत राहिला असा?
दुर्गा दुर्गा बाकीची पण सगळी वय बैल चांगली आहेत, पक्ष पण चांगला आहे, पण आता दुर्गाचं नाव म्हणजे अं, लय कमी वयात लय म्हणजे लय नाव करून दिलं त्या बैलांनी.
दुर्गा म्हणजे चांगलाच होता, चांगला पळत होता, ट्रेंडिंगला होतं. बर. अं, मला सांगा की आज तुम्हाला एक वीस पंचवीस वर्षात चांगला अनुभव आहे, तुमचं पाठिमाचं क्षेत्र आणि आताचं क्षेत्र ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय बदल?
नाही, पाठीमाग पार्सली ठेवायची लय, वशिल्यावर गाड्या मागं पुढे सुटायच्या.
हा. हम्म.
आता अखिल भारतीय बैलगाडी संघटना जशी जा- आली तेव्हापासून गोरगरिबांना न्याय मिळायला लागला.
हम्म. हम्म. हम्म.
आता उलट संघटना नाही दोन तीन दोन महिने झालं तर असं बुच बुच वाटतंय.
हम्म. वाटतं त्याच्यात म्हणजे संघटनेनं त्याच्यात पदार्पण करणे महत्वाची गोष्ट आहे.
संघटना सगळ्यात महत्वाचं चालू करणं म्हणजे बैलगाड्या अं, शर्यत चालू करायला त्यांनी जी हे केलं, बैलगाडा मालक त्यांना तेवढी साथ द्यायना आता, त्याचं थोडं दुःख वाटतं.
बरोबर आहे, म्हणजे त्या गोष्टीची खंत वाटते.
हे विलास पैलवान असतील, शेवाळे आबा असतील, सगळीच म्हणजे मोठी मंडळी त्यांनी किती पळालेत ती आणि किती नाही त्यांचं त्यांना माहिती आहे.
हम्म.
पण बैलगाडी मालक आता ज्याच्या त्याच्या गुरुमित राहतोय त्यांना थोड्याशा चुका पण त्यांच्या सहन करीत नाही, याचं लय दुःख वाटतंय.
हम्म. हम्म. म्हणजे अं, ज्यांनी थोडक्यात मित्रांनो आपण बघायला गेलं तर ज्यांनी थोडक्यात बैलगाडी क्षेत्रासाठी सगळं अर्पण केलं त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टी माणसांनी पण ऐकल्या पाहिजे, ती त्या गोष्टीला सपोर्ट केला पाहिजे.
हो, एखादं मैदान गेलं तरी चालेल माझं तर म्हणणं आहे एक, पण अं, त्यांचं त्यांना कुठंच दुखावता कामाचं नाही बैलगाडी मालकांनी तरी आता, पण तशी करीत नाही लोक.
हम्म. हम्म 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 हम्म. बरोबर. आणि दुसरी गोष्ट मला एक विचारायची होती तुम्हाला की म्हणजे अं, जो तुमचा वीस पंचवीस वर्षापूर्वीचा जो काळ होता पहिला, त्या काळात काय होतं की पैऱ्यातली जी बैल होती ते ती वीस वीस पंचवीस पंचवीस मैदान बैर फुटत नव्हती पायऱ्यातून.
नव्हते नव्हते फुटत पहिले.
मग आता काय झालंय की तुमचा जर बैल चांगला पाहायला लागला तर आज ह्याच्या बरोबर पुढच्या मैदानात त्याच्या बरोबर ह्या गोष्टी जास्त झाल्या ते.
हम्म. नाही आता कसं होतंय, बैल पण पळतात सगळी चांगली आणि पहिल्यासारखी माणुसकी नाही राहिली असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं पहिली मानपान असायचा, आताच बघा तुम्ही मानपान ठेवीत नाहीत, बारकी बारकी पोरं आली आहेत नादात आणि त्याच्यात थोडस चालत राहणार ना, आता काही विषय नाही त्यात.
हम्म. हम्म. अं, सगळ्यात महत्वाचा मेन मुद्दा म्हणजे आत्ताची जी बैलगाडी क्षेत्रातली जी पिढी असेल त्यांना हार सहन होत नाही आणि हार पचत नाही माणसासनी, त्याच्याबद्दल काय सांगशील?
हम्म. नाही काय हार प- पचायचं काय नाही का, शेवटी काय होतं माहितीये का, अं, हार पचवली पाहिजे, सगळ्यात महत्वाचा विषय.
हम्म. कारण विषय कसा आहे की हा.
हा खेळ नाव कमावण्यासाठी आहे आणि हार नाही पचली म्हणून भांडणं त्यांना करणं हे तर मला अजिबात पटत नाही.
हम्म.
तुम्ही बैल चांगली, अं, बैलांना तुमच्या शिकवण चांगली लावा, सगळं चांगला गाड्या मारा आणि ज्या दिवशी आपली गाडी गुलालात राहीन आणि दुसऱ्यांची नाही राहणार त्याच्यात दुसऱ्या दि- मैदानातलं बघायचं, दुसरी राहत्यात आपण राहत नाही.
हम्म. हम्म. आता दुसरा एक महत्वाचा अं, मित्रांनो प्रश्न असा आहे की संघर्ष हा प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनात आहे आणि संघर्ष सोसल्याशिवाय पुढल्या गोष्टी ज्या असतील त्या घडत नाही.
शंभर टक्के.
ते संघर्षाबद्दल काय सांगशील?
हम्म. संघर्ष तर काय जीवनात आहेच, त्याचा काही विषय नाही.
कारण आता एवढ्या वर्षाचा तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही दुर्गाबद्दल अनुभवला असेल किंवा इतर काय बैल असतील, काय आजकाल काय झालंय की जी टॉपची नंदी आहे ती टॉपमध्येच पळते, ती खालच्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. आणि भरपूर असे नंदी आहेत की जे मागल्या एक दोन वर्ष टॉपला होते त्या नंदींना आता गट पण निघत नाही, पण त्या माणसांची आता तळमळ वेगळी चालू आहे. ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
नाही, बैलच पळायला लागतो या बैलगाडी क्षेत्रात. मी सांगतो, बैल पळाला तरच माणुसकी आहे, बैल जर नाही पळाला तर माणसाला माणुसकी नाही तिथं.
हम्म. नाही.
हम्म.
मग ह्याच्याकडे एक आपण क्षणिक सुख म्हणून बघू शकतोय का?
हो. <laughs>
म्हणजे काय या क्ष- क्षेत्रात की क्षणिक सुख म्हणून ह्याच्याकडे आपण बघतोय थोडक्यात, म्हणजे काय की माणसाला माणुसकी राहिलेलीच नाही हो, महत्वाचा मुद्दा.
नाही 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 नाही.
आणि दुसरी गोष्ट एक आहे की गरिबांची जी बैल आहे ती ती चांगली पाहणार आहे ती, पण ती मोठ्यांच्या पर्यंत येऊन पण देत नाहीत. वायदी क्षेत्र वाढले, तर वायदीबद्दल तुम्हाला पण काय सांगायचं असेल तर सांगशील असं काय?
वायदीचं थोडं वाढलंयच आता. बैल पळाली तरच वायदी मिळते. तर हा एक म्हणेन मी की बैल नाही पळाले वायदी तरी कुठून मागणार आहे?
हम्म.
आणि ज्यांची पळते त्यांना दोन रुपये मिळाले बी पाहिजेत. मी मी तर या मताचं आहे, ज्यांची बैल पळतात त्यांनी पण काहीतरी अं, बैल पळवण्यासाठी काहीतरी त्यांनी पण सोसलेलं असेल.
हम्म. हम्म.
आपली बैल उजेडात आणायसाठी दोन रुपये पण जी मोठ्या मोठ्या रकमा जातात त्या चुकीच्या जातात.
दिले पाहिजेत.
भाडं तोडं दोन रुपये माग आहेत मागितलं तर काही नाही, परंतु लाखन दोन लाखन पाच लाख असं काय आकडा आकडा ऐकून <laughs> घाम फुटतोय हो.
हम्म. हम्म. अ, आता हा, मग अ, तुम्ही जे म्हणताय की नाही दादा, तर विषय ह्याच्यात असा आहे की आपण अ, एवढ्या रकमेची बैल काय काय लोक घेते ते, म्हणजे जे चाळीस लाख असेल, पन्नास लाख असेल, साठ लाख असेल, मग एवढी रक्कम बैलांच्या वरती लावणं चांगलं आहे का? म्हणजे तेवढ्या रकमेतून तेवढा प्रॉफिट तर काय निघत नाही, कारण वेळ ही प्रत्येकाची आहे, ठराविक लिमिट पर्यंत ठराविक वेळेपर्यंतच कुठलाही बैल पळतो.
तर आता त्याचा एक विषय सांगतो तुम्हाला, तुम्ही दहा कोटीचा जरी बैल घेतला अं, रोज गुलालात राहू शकत नाही, कुठला पण बैल असू द्या.
हम्म. अगदी बरोबर. हम्म.
पण अं, एक कधी कधी पन्नास हजाराचा बैल पण कोटी रुपयाच्या बैलाला मारून जाईल, असं पण होतं.
बरोबर. हम्म.
आणि हा नादच माझ्या मते असा आहे की माणुसकी कमवायसाठी, घालवायसाठी नाही.
हम्म. घालवायचं नाही, अगदी बरोबर आहे. तर अ, दादा दुसरं एक मला असं विचारायचं होतं की जो पडता काळ असतो माणसाला, तो पडता काळ सगळं शिकवून जातो.
हम्म.
आता तुम्ही त्या अनुभवला असेल, काय सांगशील पडत्या काळाबद्दल?
नाही, पडता काळ आला की पायऱ्याला त्रास होतो, सगळ्या गोष्टी होत्यात, पण ते आपण जर संयम ठेवला तर आपले दिवस अं, कधीतरी येतील.
हम्म. हम्म.
त्यावेळेस पण आपण जे माज नाही केला पाहिजे, म्हणजे कुणीच.
हम्म.
मग आपल्या ज्या वेळेस आपण एक नंबर मध्ये खेळतो ना त्यावेळेस आपण पण दुसऱ्यांना किती वेळा बैल दिल्यात किती नाही त्याचं माणसं लक्षात ठेवतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपल्याला पण त्रास होणारच ना, तो त्रास सहन करायची ताकद ठेवायची.
हम्म. हम्म.
दुसरा बैल कधी घडवीन आपण त्यावेळी त्याची वाट बघायची.
हम्म. हम्म.
जर माणसांना आपल्याला कोण बैल देणं होत नसन, आपली ज्यावेळेस एक नंबर मध्ये पळतात त्यावेळेस आता आपल्याला अधिकार नाही त्यांना बैल मागायचा.
हम्म. हम्म.
हा, आपण ज्यांना दिलं ती त्यांनी दिला पाहिजे आपल्याला, असं.
अगदी बरोबर. अ, आता विषय असा आहे की ह्या मुद्द्यावरून बोललो म्हणून मित्रांनो मी सांगतो की ज्यांची बैल टॉप मध्ये पळत होती त्यावेळी पळत असताना एक नंबरात असताना काही काही लोकांनी बैल मागाय गेल्यानंतर गाडीत बसल्यानंतर गाडीच्या काचा पण खाली घेतल्या नाही काही काही लोकांनी. आणि काही काही लोकांच्यावर आता ही परिस्थिती आली की गाडीतून खाली उतरून ज्यांनी बैल दिली नव्हती त्यांना मागते ती.
नाही होत.
माणसांच्या पण मनात एवढा द्वेष आणि दुर्भावना का असते ह्याच्यात?
नाही, बैल पळायला लागला की तो काय होतं माहितीये का, सगळ्यात महत्वाचं एक पाच पंचवीस जणांचा ग्रुप असतो प्रत्येक बैलाच्या मागे.
हम्म.
ह्याच्या बरोबर बैल पळवायचा आणि माणसं तोडून तर जमत नाही.
अगदी बरोबर.
आणि एकटा बैल मालक कोणताच असा नाही की त्याच्या एकट्याच्या म्हणण्यावर पायरा होतो. मी मी असू द्या, महाराष्ट्रातला कुठला बैलगाडा मालक असू द्या,
अगदी बरोबर. हम्म हम्म.
की असं होत नाही सगळ्यांना विचारपूस करून, ड्रायव्हरला विचारून, पोरांना विचारून, सगळं माझ्या मते मी अनुभवलंय तेवढं सांगतो.
हम्म. हम्म हम्म हम्म.
पण त्यांना विचारून सगळ्या कोण बुवा ह्या गायला गाडी पळन का, त्या बाईला गाडी पळन का, ह्यांना फोन येतोय त्यांचा, असं विचारलं जात असन.
हा. हम्म.
आणि त्याच्यातून मग सगळ्यांचा विचार होऊन असे मोठ्या मोठ्या बैलांचे पैरे होतात.
हम्म.
गोरीगरिबांच्या बैलांचं पैरे काय, आता फोन येऊ द्या लगेच होतो पायरा, बरं पळू.
हम्म. हम्म. हम्म.
पण टॉपच्यांचा विषय थोडा वेगळा असतो. हम्म
वेगळा असतो. अं, आता ठराविक लिमिट पर्यंत प्रत्येक बैलाचा एक पिरियड असतो या, त्याच्याबद्दल जरी सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगशील?
हम्म
म्हणजे कुठला बैल बैलगाडी क्षेत्रासाठी हा चांगला असावा पाळणारा, म्हणजे आपला अं, म्हैसूरीमध्ये असतोय किंवा धनगरी खिलारमध्ये असतोय, असं तुमच्या मते अनुभवानुसार काय सांगशील की हा बैल त्या वेळेसाठी किंवा त्या कालावधीसाठी चांगला पळू शकतो असं काय?
दुगलमधला बैल माझ्या हिशोबाने एक चार पाच वर्ष पळतो चांगला.
हा.
आणि पांढरा व्हाईट बैल जी आहेत पांढऱ्या कलरची खिल्लार, ती बैल थोडी जास्त एक दोन वर्ष टिकून पळतात.
हम्म. खिलार जात आले ते. हम्म. टिकून पाहतात त्याच्यात. अं,